दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी साई मोटर्स भव्य चौथा भाग्यवान विजेता सोडत साई मोटर्स बसमत रोड दादावाडी जैन मंदिर जवळच्या चौथा भव्य भाग्यवान विजेता सोडत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय प्रदीपजी तांदळे, प्राध्यापक ज्वलंत खरात, प्राध्यापक दीपा नांदुरे मॅडम, माननीय तहसीलदार देशमुख मॅडम, व्यावसायिक शिंदे, कुलकर्णी सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांच्या समोर व्हिडिओ शूटिंगच्या द्वारे लकी ड्रॉ काढण्यात आला.
लकी ड्रॉ काढणार आहे. आता
या लकी ड्रॉचा भाग्यवान विजेता म्हणून मारुती वाघमारे टोकन क्रमांक एकशे चौवेचाळीस या भाग्यवान विजेता ठरला.
एक छोटी बालिका ही काढणार आहे.
त्यांचा सत्कार सन्माननीय पाहुणे यांच्या वतीने करण्यात आला. लकी ड्रॉसाठी संगीत व गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
एक काढा, एक एक घ्या दीदी, एक.
यामध्ये प्रसिद्ध गायक प्रकाश कांबळे यांनी उत्कृष्ट गीते गायली.
ओके, एक मंडळ एक घेतला.
भाग्यवान विजेता यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यांनी साई मोटर्स या लकी ड्रॉ लकी ड्रॉ यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
दे सरांजवळ दे. आता लकी ड्रॉ.
कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन बालाजी नांदुरे दादा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सोनवणे, शेखर आळणे, पत्रकार बनकर साहेब यांनी सहकार्य केले.
आता या गुडे सरांचे स्वागत करतो. सर सुस्वागतम. या वरी लकी ड्रॉ मध्ये विजेते झालेले आहेत एकशे चौवेचाळीस नंबर. एकशे चौवेचाळीस नंबर, एकशे चौवेचाळीस नंबर कोणाचा आहे?
या ठिकाणी आलेले आहेत आपल्या ड्रॉला वेळात वेळ काढून.
ते मोजून घ्या ना. आता आपल्या तीन लकी ड्रॉ झाले.
तर या ठिकाणी आज आपला चौथा लकी ड्रॉ, म्हणजे आपले सुरुवातीचे तीन लकी ड्रॉ आपण एकदम यशस्वीपणे चांगल्या पद्धतीने पूर्ण. तर आपल्या लकी ड्रॉमध्ये पहिल्या तीन नंबरला तीन गाड्या आपल्या लागलेल्या आहेत. त्यांचे व्हिडिओ पण मी आपल्या ग्रुपवरती शेअर केलेले आहे. आणि आपल्या आता जो भरपूर लोक आहेत, परंतु आज काही लोक बरेच बरेच लोक कमी आलेले आहेत. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपले जे बनकर साहेब आहेत त्यांचं जे काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण सगळी न्यूज बनवतो त्याची आणि आपल्या ग्रुपवरती आपण टाकत असतो दरवेळेस प्रमाणे. तर पहिल्या लकी ड्रॉला जो कोणी विजेता झालेला आहे तर त्यांना फक्त दोन हजार रुपयामध्ये गाडी भेटलेली आहे या ठिकाणी.
दुसऱ्या लकी ड्रॉला विजेता झाला त्यांना चार हजारात भेटलेली आहे. आणि तिसऱ्या लकी ड्रॉला जो कोणी विजेता झालेला आहे, रसाळ रसाळ म्हणून आहेत ते नांदापूरचे, तर त्यांना सहा हजार रुपयामध्ये गाडी भेटलेली आहे. आणि आजचा जो कोणी विजेता ठरणार आहे त्यांना आठ हजार रुपयामध्ये गाडी भेटणार आहे. यानंतर म्हणजे त्यांना पैसे भरण्याची आवश्यकता नसणार आहे. तर अतिशय प्रामाणिक आणि एकदम व्यवस्थित आणि शिस्तीमध्ये आपण हा ड्रॉ दर दरवेळेसप्रमाणे आज यावी या या पण वेळेस आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करत आहोत. तर दरवेळेसप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाला पंच असतात. आपण आपले जे काही सभासद सदस्य आहेत त्याच्यातूनच आपण पंच निवडतो. या ठिकाणी पंच बसलेत असे काही बाहेरचे नाही, आपल्या जे काही लिस्टमधले नाव आहे, कुलकर्णी सरांचं नाव आहे, अवचार सर, शिंदे, हा शिंदे सरांचं सुद्धा किती नंबर आहे सर आपला? कुलकर्णी सरांचा पण आहे. त्यानंतर जलवंत खरात सर असतील, देशमुख मॅडम असतील, म्हणजे सर्वांचं ड्रॉ मध्ये नाव आहे. आपण आपल्या सभासदापैकीच इथं पंच बोलवत असतो. म्हणजे पंच याच्यासाठी की बाबा आपलं जे काही इथं सगळं काउंटिंग असेल व्यवस्थित चाललंय का नाही सिस्टीम, त्यानंतर व्यवस्थित अतिशय चांगल्या गोपनीय पद्धतीने ते सगळं निघाले का नाही नंबर आपला, हे पाहण्यासाठी आपण पंच निवडत असतो. तर या ठिकाणी ड्रॉ लकी ड्रॉच्या माध्यमातून आपण या परभणीमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपला हा ड्रॉ वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. परभणीमध्ये या ठिकाणी ड्रॉ सुरू करण्यामागचा उद्देश एवढा होता की परभणीचं प्रदूषण कमी झालं पाहिजे, परभणीमध्ये जे काही पेट्रोलच्या गाड्या चालत आहेत त्या कमी दिसल्या पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आणि इलेक्ट्रिक गाड्या वापरल्या गेल्या पाहिजे. कारण आज आपण पाहतो, आता आम्ही हायवेला आहे तर या ठिकाणी नांदेड ते बीड इलेक्ट्रिक बस सुरू झालेली आहे. आपल्या परभणीला सुद्धा चाळीस इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेल्या आहेत. तर इलेक्ट्रिकमध्ये आता संपूर्ण ट्रेन इलेक्ट्रिक झालेली आहे, सगळं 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 आता इलेक्ट्रिक होत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी तर इलेक्ट्रिकमध्ये सहभाग घेतलेला आहे, परंतु आपले जे काही मित्र परिवार असतील, आप्त परिवार असतील, आपले नातेवाईक असतील, त्या सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबा आपणही इलेक्ट्रिकचा वापर करा, कारण की येणारं भविष्य जे आहे ते इलेक्ट्रिकमध्येच आहे. आपण इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकमध्ये तुम्ही सहभाग घेतला एवढं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रदीपजी तांदळे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मॅडमचं पण आगमन झालेलं आहे. या सर, या एक मिनिट, हा एक मिनिट वेळ या सर.
एकशे चौवेचाळीस एकशे नंबर आहे मारुती. हे काही कामानिमित्त आज येऊ शकले नाही, त्यांना फोन केला होता, तरी त्यांचं एकदा टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया.
हा हा लकी ड्रॉ इथं
आलेले आहेत. तर मी यांचा आपल्याला परिचय करून दिलेला आहे. या ठिकाणी कुलकर्णी सर आहेत, जे की ज्योतिर्गमय शाळेला शिक्षक आहेत आणि त्यानंतर शिंदे साहेब आहेत, ते पण व्यावसायिक आहेत. प्राध्यापक जलवंत खरात सर आहेत, ते कंधारला कॉलेजवरती प्राध्यापक आहेत. आमचे मित्र प्रदीपजी तांदळे सर आहेत, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर माजी तहसीलदार मॅडम आहेत, देशमुख मॅडम आणि दीपा नांदुरे मॅडम त्या कोचिंग क्लासेसच्या संचालिका आहेत. तर एवढे आपले पंच आहेत या ठिकाणी आज. आणि अतिशय <clears throat> transparent पद्धतीनं आपण हा ड्रॉ दरवर्षी दरवेळेस दर महिन्याला आपण काढत असतो. तर हा ड्रॉ सुरू करण्याच्या मागचं कारण असं होतं की बाबा जास्तीत जास्त लोकांनी इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर केला पाहिजे, इलेक्ट्रिक गाड्याचा वापर झाला पाहिजे आणि लोकांना काय इझिली गाडी आली पाहिजे. दोन हजार रुपये गेलेले लोकांना काही वाटत नाही, आपल्या खिशातून आज दोन हजार रुपये भरले तर दोन दोन हजार जात राहतात. दरवेळेस एकाला गाडी भेटते आणि सर सगळ्यात शेवटी तर सर्वांनाच गाड्या या ठिकाणी आपली जे काही दीडशे मेंबर आहेत त्या सगळ्यांना गाडी मिळणार आहे लास्टला, सर् सर्वात शेवटी. आणि दर महिन्याला जो कोणी लकी ठरणार आहे त्या लकी विनरला आपण दर महिन्याला गाडी देत असतो. तर अशा पद्धतीचा लकी ड्रॉ आहे. आपण सर्वांनी आपण तर गाड्यासाठी सहभागी झालाच आहात, परंतु आपले कोणी मित्रपरिवार, आपले पाहुणे, नातेवाईक सर्वांना सांगितलं पाहिजे की बाबा आपण इलेक्ट्रिक गाडी वापरली पाहिजे. इलेक्ट्रिक गाडी ही आपल्या भविष्यासाठी फार चांगली आहे, कारण की आपलं जे काही वाढतं प्रदूषण आहे, प्रदूषण कमी करायचं असेल तर आज आपण पाहतो गाड्याची संख्या माणसापेक्षा अधिक झालेली आहे. तर ही संख्या आपण जर इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करू शकलो तर आपण निश्चितपणे तुम्हाला सांगतो की येत्या चार ते पाच वर्षामध्ये आपलं प्रदूषणाचं प्रमाण कमी होईल, टेम्परेचर, उष्माघात, उष्माघाताने पडणारे जे काही बळी असतील ते पण कमी होतील. एकमेव आपलं कारण म्हणजे लकी ड्रॉच्या मागचा उद्देशच तो आहे की जास्तीत जास्त लोकांनी इलेक्ट्रिक गाड्या वापरल्या पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि या लकी ड्रॉच्या माध्यमातून एकदम सहजपणे, अगदी सहजपणे दोन दोन हजार रुपये भरून, आता काही महिला आमच्याकडे असे आहेत की ते घरी पण सांगत नाही, दोन हजार रुपये आमच्याकडे भरतात आणि त्यांना म्हणजे पेट्रोल टाकायची झंझट संपणार आहे ना इलेक्ट्रिक गाडी घेतल्यानंतर. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण हे सर्व कार्य आपलं अविरतपणे चालू राहणार आहे. यानंतर बरेच आता आम्हाला काही विद्यार्थी भेटतात, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि त्यांचे पालकही भेटतात, ते म्हणले सर बाबा आता दुसरा काही ड्रॉ आपला सुरू होणार आहे का? आम्ही लवकरच दुसरा ड्रॉ पण सुरू करणार आहोत, जे की शालेय विद्यार्थी असतील नववी, दहावी, अकरावी, बारावी. आज आपण पाहतो आज शालेय विद्यार्थ्यां शालेय विद्यार्थी मॅक्झिमम पालकाची गाडी घेऊन जात आहेत, मोटरसायकल, शाळेला असेल, क्लासला असेल. तर अशा वेळेला पोलिसनं जर गाडी पकडली तर त्या पालकाला फार त्रास होतो त्या गोष्टीचा आणि त्याच्यावरती केस दाखल होते. अशाच जवळपास मागच्या वर्षी साठ ते सत्तर केसेस हे पा-, मुलांना गाडी वापरल्यामुळे पालकावर पडलेले आहेत. तर ह्याच्यापासून सुटका आहे ही गाडी वापरल्यानंतर आहे. सुटका कशी, तर ही गाडी जी आहे तर आर टी ओ टॅक्स free आहे, आर टी ओ याला लागणार नाही, आर टी ओ पासिंगची गरज नाही आणि लायसन्सची सुद्धा आवश्यकता नाही. लो स्पीड व्हेकल म्हणून याचं काउंटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीची गाडी आहे आणि या गाड्यांचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार झाला पाहिजे, हा या लकी ड्रॉचा मागचा आमचा उद्देश आहे. तर यानंतर आपण जास्त वेळ न करता, मला असं वाटते आधीच आपल्याला वेळ झालेली आहे, परत आपण काही मान्यवरांचं थोडक्यात मनोगत पण ऐकणार आहोत, त्यामुळं आपण लगेच पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आज साई मोटर्स या इलेक्ट्रिक बाईकचे संचालक आमचे मित्र सन्मान्य श्री छत्रगुंजी नांदुरे सर, त्याचबरोबर त्यांच्यासोबत सावलीप्रमाणे सोबत राहून काम करणारे जल्लारे सर असतील, त्यांच्यासोबतचे सर्वच सहकारी आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे या इलेक्ट्रिक बाईकचे फायदे सांगावे तेवढे कमी आहेत आणि जेवढे काही फायदे आताच नांदुरे सरांनी आणि त्यांचे सहकारी जल्लारे सरांनी जे सांगितलं, तर मुळात विषय असा आहे की ही संकल्पना ज्यांनी अंमलात आणली त्यांचे तर प्रथमतः आपण सर्वांनी आभार मानले पाहिजे. आणि आज या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना खरं म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी प्रदूषण मुक्त, आज जे आपल्या शरीराला आपल्या आरोग्याला ज्याची खरी गरज आहे, खऱ्या अर्थाने गरज आहे, असं जर आपल्याला प्रदूषण मुक्त वातावरण निर्माण करायचं आहे तर e bike, e auto, e rickshaw असेल, ई बसेस, म्हणजे सर्व काही इलेक्ट्रिक वरती हे निर्माण झालेलं एक उपकरण आहेत. एक या दुचाकी, तिचाकी, तीन चाकी असतील, चार चाकी आणि सर्वच क्षेत्रात वावरणाऱ्या या वाहनांचा उल्लेख मी आवर्जून करेल. खरं तर या इलेक्ट्रिक बाईकच्या माध्यमातून आत्ताच नांदुरे सरांनी बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केला, त्यापैकी विद्यार्थ्यांची खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी जाणीव होते की विद्यार्थ्यांची सोय होते, त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोलचाही खर्च वाचतोय, तसेच आपल्याला बॅटरीचं एकदा चार्जिंग केल्याच्या नंतर मला वाटतं सत्तर किलोमीटर सत्तर ऐंशी किलोमीटर ती बाईक चालते आणि आपल्याला त्याचा तोटा काहीही नाही आहे. म्हणून आपण सर्वांनी या इलेक्ट्रिक बाईकच्या लकी लकी ड्रॉमध्ये सहभागी होऊन जे आपण एवढ्या मोठ्या संख्येने, मला वाटतं एक तीन सोडत झाल्यात ना, या अगोदरच तीन सोडत झाल्या, मला त्याने आवर्जून बोलावलं होतं, पण काही कामाच्या व्यस्ततेमुळे मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नाही. पण नक्कीच मी आज योगायोगाने मला सरांचा फोन न येता या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित झालो आणि सहपरिवार झालो. तर असं मी म्हणेल की बाबा या ई बाईकसाठी आपण ज्या पद्धतीनं आपल्या कमी खर्चामध्ये कमी इन्स्टॉलमेंटमध्ये प्रत्येक जणाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात, कोणी एकदाच एवढे पैशाची इन्व्हेस्टमेंट करून त्या ठिकाणी ही बाईक खरेदी करू शकत नाही आणि प्रत्येकजण प्रत्येकाची अडचण बोलून दाखवू शकत नाही. तर अशा या अडचणीच्या काळामध्ये या लकी ड्रॉच्या माध्यमातून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी एक बाईक मिळण्याची, खरेदी करण्याची आणि आपण स्वतः तिच्यावर सवारी करण्याची संधी मिळणार आहे. आणि त्यासाठीच मी आपल्याला आजपर्यंत ज्यांना जे लकी विनर असतील त्यांनाही शुभेच्छा देतो. इथून पुढेही ज्यांना आता मला वाटतं दोन हजार रुपये भरायचे, भरल्या भरल्या पहिल्या हप्त्यात ज्यांना मिळाले त्याचे बाकीचे हप्ते माफ आहेत असंच ना. आणि ज्यांचा आता पुढं समजा दोन हप्ते झाले, चार झाले, पाच झाले, पाच हप्ते म्हणजे पाच दोन्ही दहा हजार रुपये, दहा हजाराच्या नंतर ते जर लकी विनर ठरले तर त्याच्या पुढचा एकही रुपया त्यांना भरणा करायचा नाही. अशी ही लकी ड्रॉची सोडत असणार आहे आणि आहे. तर नक्कीच आपल्या सर्वांनाच सर्वसामान्य उपेक्षित दुर्लक्षित या सर्वांच्यासाठी एक खूप मोठी नामी संधी या ठिकाणी चालून आली आहे. आणि या संधीचं सोनं करण्याच्यासाठी आपण सर्व आपण सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातले पद कार्यकर्ते आहोत किंवा आपण एक सर्वसामान्य नागरिक आहोत, तर आपल्याला सर्व क्षेत्रात काम करताना आज दुचाकीची अत्यंत आवश्यकता आहे, नितांत गरज आहे. ज्याप्रमाणे आपण मोबाईल वापरतो त्याप्रमाणे आपण बाहेर निघालो तर पहिलं गाडीचा विचार करतो किंवा मग आत्ताच जलारे सरांनी सांगितलं की बाबा आपल्याला इथून खानापूर फाट्यावर जायचं तर वीस रुपये ॲटोवाला घेतो, तिथून पुढे जायचं तर अजून दहा रुपये वाढतात. म्हणजे आपल्याला एकतर हेही पैसे वाचतात, वेळही वाचतो, आपल्या वेळेप्रमाणे कामही होतं. आणि हे सगळं करत असताना आपलं इंधन मुक्त जी रस्ते विकास मंत्री आहेत देशाचे रोडकरी आणि गडकरी आपण ज्यांना म्हणतो, त्या गडकरी साहेबांची ही महत्त्वाची संकल्पना आहे जी त्यांनी त्यांच्या नागपुरातून अंमलात आणून अख्ख्या देशाला एक आदर्श म्हणून समोर ठेवण्याचं काम केलंय. असे आदरणीय गडकरी साहेबांचं एक मला सांगावंसं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं ई रिक्षा, ई बाईक आणि इंधन न वापरता कुठलंही त्यांनी त्या ठिकाणी बायो बसेस, बायो ह्याच्यापासून ते हे तयार केलं आणि त्याच्या त्याच्यावरती गॅसच्या बसेस चालू केल्या. म्हणजे ई बाईक असेल किंवा गॅसच्या माध्यमातून चालणारी ही सर्व वाहने असतील, ही एक त्यांची खूप मोठी चांगली संकल्पना आहे आणि आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी ही लाभदायी आहे. म्हणून मी जास्त न बोलता, माझा वेळ तुमचा वेळ जास्त न घेता या ठिकाणी एवढंच म्हणेल की आपण सर्वांनी या साई मोटर्सच्या माध्यमातून जो लकी ड्रॉ आहे आणि या लकी ड्रॉच्या साठी आपण सर्वजण त्याचे भागीदार होऊन सदस्य बनलात, प्रत्येकजण त्याचा एक भाग बनलात, त्याबद्दल तुमचे आणि आपल्या सर्वांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली आयोजकांनी, जे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित आयोजित करून मला दोन गोष्टी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.